आपलं राहता सर?
राहणार निफ्ती, चांदपीर वस्ती.
हां. आपलं मल्टिप्लायर Organic शेतीमधून आपलं सर स्वागत करत आहे. आपण हे मल्टिप्लायर वापरायच्या आधी आपली जमीन कशी होती आणि वा- वापरल्याच्या नंतर कशी झाली हे आपण फक्त सांगू शकता?
मल्टिप्लायर ही पावडर वापरायच्या अगोदर आम्ही असं पाणी वगैरे दिलं की जमीन अशी निबार व्हायची, अशी टणक.
हं. हं.
आणि हे मागच्या वर्षी मी प्रोडक्ट वापरलं आणि बघितलं काही दिवसातच जिथं जे ठिबकची जी लाईन होती तेवढ्या लाईनमध्ये असं फुगारा झालेला दिसला आणि हाताने उकरलं तर भरपूर असं एक अर्धा फूट असं सहज सहज जात होतं.
हं, हं. हां, म्हणजे पहिले जी
म्हणजे इतकी मोकळी झाली ती जागा आणि त्यातून गांडुळाचं प्रमाण वाढलेलं दिसलं मला जमिनीमध्ये.
हं, हं. म्हणजे पहिले जे कडक वाटायचं त्याच्याऐवजी आता ती मोकळी झाली जमीन.
हा, आता मोकळी झाली जमीन.
दा दाखवू शकता.
आपण दाखवू शकतो कसं काय कसं
हा, आता ही अशी उकरली जाते जागा.
हाताने सहज उकरता येते.
हा, सहज आता पाणी दिलेलं आहे तरी सुद्धा.
हम्म.
हां, चांगली आहे.
हा, अशी उकरली जाते. पहिले अशी असं उकरता येत नव्हतं हाताने
भुसभुशीत झाली जमीन. हम्म.
आणि मोकळी एकदम.
स्वागत आणि धन्यवाद.
आपलं ऑर्गॅनिक मल्टिप्लायर तर्फे ऑर्गॅनिक शेती करण्यामध्ये आपलं स्वागत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.